नमस्कार. ज्यादातर कस्टमरचा म्हणणं असं असतंय की माझ्याकडे 1000 स्क्वेअर फीट जागा आहे, 1500 स्क्वेअर फीट जागा आहे आणि ही जागा आहे माझ्याकडं आणि याचा वापर कसा केला पाहिजे. तर सगळ्यात यात महत्त्वाचा एक मुद्दा असा आहे, तुमची 1000 स्क्वेअर फीट जागा आहे, 1500 स्क्वेअर फीट जागा आहे, पण कस्टमरला चालण्यासाठी पुरेपूर जागा त्यातली आपल्याला दिली पाहिजे. कस्टमर आज आपल्या प्रत्येक रॅकपर्यंत येऊन पोहोचला पाहिजे. त्या प्रत्येक रॅकमधले प्रोडक्ट कस्टमरला अगदी व्यवस्थित दिसले पाहिजेत आणि हे प्रोडक्ट जेव्हा तो पाहावयास हातात घेतोय त्यावेळी पाठीमागचा माल असा निघून पडता वगैरे कामा नये त्यामध्ये. आणखी एक मुद्दा त्यामध्ये असा आहे, प्रोडक्ट पाहतोय तो प्रोडक्टची प्राइस सुद्धा समोर त्याच्या अगदी चांगल्या पद्धतीने डिस्प्ले झाली पाहिजे. आपली ऑफर त्याच्यासमोर डिस्प्ले झाली पाहिजे प्राइस बरोबर. थोडंसं कम्फर्टेबल म्हणजे स्पेस पण पाहिजे प्रोडक्टमध्ये, जेणेकरून तो प्रोडक्ट कस्टमरला इझी हातामध्ये घेता येईल.